Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. पंढरपूरच्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे सामान्य रुग्णालयातील शौचालय संबंधित प्रशासनाकडून कुलूप लावून बंद केल्यामुळे रुग्णांची व नातेवाईकांची मोठी गैरसोय होते. याविरुद्ध आता पंढरीतील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक गणेश अंकुशराव हे आक्रमक झाले असून मोठ्या जन आंदोलनाच्या तयारीत आहे. या संदर्भात गणेश अंकुशराव यांनी एका प्रसिद्धी पत्रकाराद्वारे अधिक माहिती दिली. उपजिल्हा रुग्णालयातील सध्या सेवेत असलेले अधिकारी हे अतिशय बेजबाबदारपणे रुग्णांच्या सोयी सुविधांकडे दुर्लक्ष करताय. पाणी नसल्याचं कारण सांगून रुग्णालयातील सर्व शौचालयांना यांनी टाळे लावले असल्याचं रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना, विशेषतः महिलांना सुद्धा शौचालय उपलब्ध नसल्याने चक्क चंद्रभागेच्या पात्रात जावं लागतंय. ही अतिशय खेदजनक व संतापजनक बाब असल्याने आम्ही वारंवार या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिली तरी सुद्धा हा प्रश्न सुटला नाहीये. एकीकडे महिला भगिनींचा सन्मान झाला पाहिजे, महिला सशक्त झाल्या पाहिजे, महिलांसह सर्वसामान्य जनतेला त्यांचे सर्व अधिकार मिळायला हवे, यासाठी शासन विविध योजनांद्वारे प्रयत्न करत असतानाच भुवैकुंठ पंढरीत अशा पद्धतीने महिला भगिनींची, सर्वसामान्य रुग्णांची व त्यांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय होते. रुग्णालयात पाणीच उपलब्ध नसल्याने ऑपरेशन करण्यासाठी सुद्धा अडचणी येत आहे. ही बाब गंभीर असून लाडक्या बहिणींच्या पाठबळावर सत्तेत बसलेल्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनीच आता याकडे लक्ष घालणं गरजेचं बनलंय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान दादा आवताडे, खासदार प्रणितीताई शिंदे यांनीही याकडे लक्ष घालून हा प्रश्न सोडवावा, अन्यथा आम्ही येथील रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना, भाविकांना व आमच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सदर रुग्णालयातील बेजबाबदार अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये शौचास बसवू आणि मोठे जन आंदोलन करू, असा इशाराही गणेश अंकुशराव यांनी दिलाय.
मी गणेश अंकुशराव, सामाजिक कार्यकर्ता. आता आपण महाराष्ट्र शासनाच्या उपजिल्हा रुग्णालय, सामान्य रुग्णालय म्हणजेच आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे रुग्णालय पंढरपूर येथे आहोत. इथं आम्ही गेल्या 8-10 दिवसापासून येतोय. इथल्या अधिकाऱ्याला समक्ष भेटून सांगितलं, इथल्या समस्या सांगितल्या, पण अधिकाऱ्यानं इथं पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. इथं येणारा वर्ग दुर्बल, वंचित, शोषित, पीडित आणि अपंग किंवा डिलेव्हरी महिला असतील किंवा वयोवृद्ध नागरिक, मागासवर्गीय, गरीब, इथं येणारा सारा वर्ग आहे आणि इथं येणाऱ्यांच्या सगळ्यांची इथं गैरसोय होते. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं पाणी नाही आणि टॉयलेटला कुलपं आहेत, संडासला कुलपं आहेत, मुतारीला कुलपं आहेत. इथं येणाऱ्या वयोवृद्ध महिला असतील किंवा वयोवृद्ध गरोदर महिला असतील, ह्यांना चंद्रभागेच्या पात्रामध्ये जाऊन शौचाला बसावं लागत आहे. इथं सगळ्या नागरिकांना, इथल्या येणाऱ्या पेशंटला व इथं येणाऱ्या भाविकांना इथं इलाज केल्यानंतर, ॲडमिट झाल्यानंतर चंद्रभागेच्या पात्रामध्ये जाऊन शौचाला बसावं लागतंय. आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं वारंवार ह्यांना सांगितलं, पण झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. आम्ही इथं पूर्ण आतलं पण आम्ही आता शूटिंग घेतलेलं आहे आणि आम्ही असा इशारा देतोय महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं, ही पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे. इथं येणारा रोजचा 40-50 हजार भाविक आहे. इथले आसपासचे तालुक्यातली सगळी मंडळी उपजिल्हा रुग्णालय म्हणून इथं आशेने येतात आणि इथं ॲडमिट झाला तर त्याच्या पदरी पूर्ण निराशा येते. डॉक्टर इथं उपस्थित नसतात, सगळी उडवा उडवीची उत्तरं देतात आणि प्रत्येकाचं इथं फक्त आपल्या प्रायव्हेट दवाखान्यामध्ये इथला पेशंट कसा येईल हाच हेतू इथल्या डॉक्टरांचा आम्हाला वाटतोय. त्यामुळं महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने मी इशारा देतो, लवकरात लवकर इथलं पाणी नसल्यामुळं ऑपरेशन बंद झालंय आणि इथलं टॉयलेट पाणी नसल्यामुळे टॉयलेट, मुतारी ही सगळ्या गोष्टी बंद आहेत आणि अनेक असुविधा आणि घाणीचं साम्राज्य या उपजिल्हा रुग्णालयात झालेलं आहे. लवकरात लवकर हे जे प्रमुख, उपजिल्हा रुग्णालयाचे प्रमुख किंवा सोलापूरचे सिव्हिलचे प्रमुख यांनी यात लक्ष नाही घातलं तर महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आम्हालाही सगळे पेशंट घेऊन, भाविक घेऊन जो यांचा अधिकाऱ्यांचं जे ऑफिस आहे तिथं नेऊन आम्हाला शौचाला बसवावं लागल. त्याशिवाय यांचे डोळे उघडले नाही आणि तेवढ्यावर नाही ऐकलं तर आम्हाला पंढरपूरची जनता घेऊन जन आंदोलन करावं लागल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.